Audio Jungle. Audio Jungle.
शेत आखाड्यावर दरोडा, तरुणाचा खून. वालूर शिवारात मध्यरात्रीची थरारक घटना, वृद्ध दाम्पत्यास मारहाण. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील वालूर शिवारात बुधवारी बावीस ऑक्टोबर मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात दरोडेखोरांनी शेतातील आखाड्यावर झोपलेल्या तरुणाचा निर्घृण खून केला. या हल्ल्यात वृद्ध महिला गंभीर जखमी झाली असून चोरट्यांनी सोन्याचे दागिने लंपास केले. त्याचवेळी जवळच असलेल्या मंदिरात वृद्ध दाम्पत्याला देखील बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. वालूर शिवारात बोरी रोड लगत असलेल्या शेतातील आखाड्यावर संतोष आसाराम सोनवणे वय बावीस वर्ष आणि त्यांची आजी झोपलेले असताना मध्यरात्री बारा ते एकच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी लोखंडी रॉडने दोघांवर हल्ला केला. या हल्ल्यात संतोष सोनवणे यांचा जागीच मृत्यू झाला. आजी गंभीर जखमी झाली आहे. चोरट्यांनी त्याच्या अंगावरील सोन्याचे दागिने लंपास केले. दरम्यान जवळच असलेल्या द्वारकाधीश श्रीकृष्ण मंदिरात राहणाऱ्या दत्तराव भाकरे वय पंच्याहत्तर वर्ष आणि सरुबाई भाकरे वय सत्तर वर्ष या वृद्ध दाम्पत्यावरही हल्ला चढविण्यात आला. चोरट्यांनी मारहाण करून सरुबाई याच्या कानातले व नाकातील दागिने हिसकावून घेतले. या हल्ल्यात दत्तराव भाकरे गंभीर जखमी झाले असून त्यांना परभणीतील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्याच परिसरात रामेश्वर विलास राठोड यांची मोटरसायकल चोरीला गेल्याची तक्रारही दाखल झाली आहे. या सर्व घटनेमागे एकच टोळीचा हात असल्याची शक्यता पोलिसांच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे. घटनेनंतर पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे तसेच गुन्हा शाखा फिंगरप्रिंट व श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून पुढील तपास सुरू केला असून हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक कार्यरत आहे. या थरारक घटनेमुळे वालूर परिसरात एकच भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांकडून आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.